नमस्कार, आपल्या किचनमध्ये आज बनवलेले आहेत एकदम मस्त crispy Manchurian. पाहू शकता किती मस्त बनलेले आहेत, खूप छान, वा भन्नाट झाले, मस्त. पाहू शकता किती कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी बनलेले आहेत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. एक कोबीचे कोबीचे गड्डी घेतलेली आहे, एकदम स्वच्छ धुवून कोरडी करून घेतले मस्त. त्याला आता सोप्या पद्धतीने कसं कापायचं, खिसण्याऐवजी झटपट होतो. या साधा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याने अशा पद्धतीने कापून घ्यायचा, एकदम झटपट होतो आणि खिसल्यासारखा एकदम बारीक कापता येतो, खिसण्यापेक्षा लवकर होतो. त्यामुळे मी ही पद्धत सांगितलेली आहे. मी अशाच पद्धतीने कोबी कापत असते. अशा छान छान recipe साठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पाहू शकता किती बारीक होतोय कोबी. हे असा नंतर कट करून झाल्यावर ह्याच्यावरती ग्लासाने थोडं थोडं फिरवायचं, म्हणजे तो एकदम बारीक होतो. मस्त मस्त झालाय, खिसल्यासारखा बारीक एकदम. आणि हे साहित्य को कोबी किसलेला एक गड्डी, हे पोहे घेतलेत एक वाटीभर, soya sauce, red chilli sauce, मैदा घेतलाय दोन चमचे, आलं लसूण आणि कॉर्नफ्लॉवर घेतले, पात घेतली आणि गाजर, बीट आणि एक चमचा लाल मिरची पावडर घेतली. पोहे घ्यायचेत अगोदर पावडर बनवून, पोह्यामुळे एकदम क्रिस्पी बनतात, एकदम कुरकुरीत लागतात, त्यासाठी पोहे वापरलेले आहेत मी.
दोन चमचे पावडर झाली पोह्यांची. तर आपण सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. कोबी घेतलाय, त्यामध्ये कांदा पात घेतली, गाजर एक छोटी वाटी गाजर आहे, बीट घेतले. बीट असे मुलं खात नाहीत, तर बीट मंचुरियनमध्ये कुठल्याही पदार्थामध्ये बीट खायला हवं. हे लसूण घेतलाय बारीक कापून आणि आल्याची पेस्ट बनवून घेतली. सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्यात अगोदर. त्यातलं आपण पाणी वगैरे काही काढून घेणार नाही, डायरेक्ट आपण करायला घेणार आहोत. आता भाज्या मिक्स झाल्यात, त्यामध्ये मिरची पावडर घातली एक चमचा, चवीपुरतं मीठ घालायचे. मीठ थोडंसं कमी घालायचं, ह्याची सोया सॉसमध्ये मीठ असते. आणि हा red chilli sauce, soya sauce एक चमचा आणि रेड चिली सॉस एक चमचा वापरलाय. आणि हे पोह्याची पावडर घालायची आणि हे कॉर्नफ्लॉवर पावडर आहे तीन चमचे आहे. अजून जर गरज लागली तर वापरणार आहे. आणि हा मैदा आहे दोन चमचे, तो पण टाकायचा आहे. परत जर लागली गरज तर अजून टाकायचे थोडंसं. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे छान. मस्त छान मिक्स झालंय. थोडंसं भाजीतल्या मस्टर्डमुळे थोडं पाणी सुटलंय. अजून थोडंसं एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घातलंय आणि एक चमचा मैदा घातलाय.
तर त्याचे छोटे छोटे बाउल बनवून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त मोठे नाही बनवायचे, म्हणजे क्रिस्पी बनत नाहीत. मस्त बीटमुळे छान कलर आलाय. मस्त अशा पद्धतीने बाउल बनवून झालेत थोडे. आता पहिली बॅच टाकते मी. तेल छान तापून घ्यायचंय आणि सुरुवातीला थोड्या वेळासाठी फुल फ्लेमवरती गॅस राहू द्यायचा आपल्याला, म्हणजे त्याचा वरचा लेअर कडक झाला पाहिजे, म्हणजे फुटू नयेत म्हणून. आणि नंतर गॅस कमी करायचा आहे लो फ्लेमवरती आणि लगेच नाही हलवायचे, थोडासा वरचा लेअर कडक बनल्यानंतर हलवून घ्यायचे, म्हणजे फुटण्याची शक्यता असते म्हणून. मस्त आता पलटून घ्यायचे, थोडेसे कडक बनलेले आहेत. लवकर जर हे झाले तर फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं वरचा लेअर कडक झाल्यानंतरच आपल्याला हलवून घ्यायचे. मस्त तळलेले आहेत आता बऱ्यापैकी. मस्त झालेले आहेत, आता काढून घ्यायचे. मस्त मस्त कुरकुरीत झालेले आहेत, पाहू शकता. तर दुसरी बॅच टाकते. तेल थोडं कमी गरम झाले, ते तळल्यामुळं त्याचं थंड पडले. आता फुल फ्लेमवरती करून परत हे सुरुवातीला एक मिनिटभर गॅस फुल ठेवायचा आहे आणि परत कमी करायचा आहे. मस्त. आता ही दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. मस्त कडक आहे, खूप छान झाले. वाह, काय जबरदस्त दिसतंय. खूपच छान बनलेत. ह्या पद्धतीने बनवून पहा, नक्की आवडतील तुम्हाला आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका recipe मध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.